इयत्ता बारावी परीक्षेचा निकाल सव्वीस मे पर्यंत जाहीर होणार असल्याची शक्यता वर्तविण्यात येत असली तरी अद्याप पुणे बोर्डानं अधिकृत दुजोरा दिलेला नाही.
I C S E, C B S E नंतर आता राज्य मंडळाच्या वतीनं घेण्यात आलेल्या दहावी बारावीच्या परीक्षेचा निकाल केव्हा लागणार अशी विचारणा बोर्डात होत आहे. माध्यमिक शिक्षण मंडळातील उत्तरपत्रिका तपासणीची प्रक्रिया पूर्ण झाली असून सव्वीस मेच्या आत बारावीचा निकाल लागण्याची शक्यता आहे अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. एकवीस फेब्रुवारी ते एकोणीस मार्च दरम्यान बारावीची परीक्षा घेण्यात आली होती. या परीक्षेसाठी सोलापुरातील बावन्न हजार आठशे सत्तर विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. तर इयत्ता दहावीसाठी एकशे ब्याऐंशी केंद्रामधून पासष्ट हजार सातशे एकोणपन्नास विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. गेल्या काही दिवसापासून राज्य मंडळाच्या दहावी बारावीच्या परीक्षांच्या तारखाबाबत सातत्यानं अफवा सुरू आहेत, पण अद्याप राज्य शिक्षण मंडळानं निकालाच्या तारखा निश्चित केलेल्या नाहीत असंही स्पष्ट केलं आहे.